नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi blog YouTube चॅनलवर आपल्या सर्व मैत्रिणी आणि ताईंचं मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ आपला इन्स्ट थोडासा खूप वेगळा आहे, खूप मस्त आणि छान आहे. तर आजचा ब्लॉग म्हणजे आमच्या गावची यात्रा. तर आजचा म्हणजे व्हिडिओ हा आपला इंटरेस्टिंगच होणार आहे. तर आपल्या गावची यात्रा आहे आणि मेन म्हणजे आपली यात्रा, आपल्या गावची यात्रा फर्स्ट टाईम होते. अजूनपर्यंत कधीच यात्रा भरली नव्हते. तर मी तर बघते तसे तर यात्रा पहिल्यांदाच भरते. तर आज फर्स्ट टाईम आकडे. आता मेन म्हणजे आज यात्रा म्हणले की सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. कारण यात्रा म्हणले की थोडंसं वेगळं, मुलांचा गजबज, मुलांचा लहान मुलांना तर खूप यात्रा म्हणले की आवडते, कारण त्यांच्यासाठी खूप इंटरेस्टिंग असते. कारण वेगवेगळे खेळणी ही येतातच, त्याच्यामुळे त्यांना खूप वेगळं वाटतं. आणि आज यात्रा असल्यामुळे आज आप आपल्याला गोडाचा नैवेद्य करायचा आहे. मेन म्हणजे आज गुरुवार आहे, तर आज पहिल्यांदाच यात्रा भरते आणि पहिलाच दिवस आहे यात्रेचा. तर आजचा दिव नैवेद्य आहे गोडाचा. तर प्रत्येक वेळी काय होतं, आपण देवीला नैवेद्य हा पहिल्यांदा गोडाचा दाखवला जातो. कुठलाही देव असला तरी पहिली यात्रा म्हणली की हा पहिल्या दिवशी आपला गोडाचा नैवेद्य असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला जे पाहुणे आले आलेले असतात त्यांना आपण तिखट किंवा काही पण बनवू बनवू शकतो. तर चला आज आपण बनवणार आहे गोडाचा नैवेद्य. तर आज यात्रा आहे ती तुम्हाला तर बघता बघायलाच भेटणार आहे, यात्रेमध्ये काय काय असतं किंवा काय काय नसतं. तर आज फर्स्ट टाईम आहे, काही काही गोष्टी नसतीलही आणि पहिल्यांदाच यात्रा भरते, त्याच्यामुळे बरेच गोष्टीची कमतरता पण असू शकते. काही काही गोष्टी नसतात पण, कारण पहिल्यांदा म्हणल्यावर काही काही गोष्टी नियोजन कर हे होत नियोजन होत नाही व्यवस्थित. त्यामुळे काही काही गोष्टी असतील तर मी सगळे दाखवते की तिथे गेल्यावर देवळातली पूजा, तिथे देवीचं सजावट किंवा देवीचा नैवेद्य, सगळे तुम्हाला गोष्टी मी तिथे शेअर करेल. आणि त्यानंतर आज बनवायचं आपल्याला गोडाचा नैवेद्य. तर चला आज आपण गोडाचा
माझी तयारी चालली नैवेद्याची. तर आता फर्स्ट टाईम आहे त्याच्यामुळे काहीतरी नैवेद्य करावं म्हणलं. पुरणपोळीचा नैवेद्य तर लागतोच, कारण देवीला पुरणपोळीचा नैवेद्य लागतो, कारण दुसरा नाही यायला जमत. कारण गोडाचा नैवेद्य म्हणलं की पुरणपोळी करावीच लागते. तर म्हणलं चला पुरणपोळीचा नैवेद्य करावं, कारण आता खूप वर्षातून पण आपली यात्रा भरली. तर मग सगळ्यांनीच असं ठरवलं होतं की इथे सगळीकडे आज गोडाचा नैवेद्य करायचा आणि उद्या आपल्याकडे तिखट बनवायचं, असं चाललं होतं. तर मग मी म्हणलं पुरणपोळीचा नैवेद्य बनवून घ्यावा. तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवून घेण्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवण्यासाठी चालली आहे माझी तयारी. तर मी ब डाळ टाकलेली आहे. मी माझ्या प्रमाणानुसार मी डाळ टाकलेली, कारण नैवेद्य म्हणले की थोडंच आणि लागतं आणि घरातली सगळीच फॅमिली पोळे खायला नको म्हणतात, त्याच्यामुळे म्हणलं थोडी थोडीच करून घ्यावं आपली पुरणपोळी. म्हणून मी थोडीशी डाळ भिजाय घा ती शिजायला घातली. कमीत कमी मी एक वाटी डाळ शिजाय घातली आणि त्यानंतर कणिक पण मी मळून ठेवली आणि ती भिजायला ठेवली. म्हणलं डाळ शिजूस तर आपली कणिक पण भिजून होते आणि त्यानंतर आपली दुसरी तयारी करायची. मला मेन म्हणजे आज तयारी करायची म्हणजे आता भजीची तयारी करते. म्हणजे भजी करून घेऊ, त्यासाठी कांदा चिरून घेते.
यात्रा म्हणले की खरंच सगळीकडे आनंदाचंच वातावरण निर्माण होतं आणि आमच्या इथे यात्रा अजिबात नव्हती आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झाला. यात्रा म्हणले की वेगळंच वाटायला लागले. पण ह्या वर्षी काय झालं, यात्रा म्हण म्हणलो आम्ही, पण मी यात्रेत बघायला गेले तर त्यावेळेस अजिबातही खेळणी बिळणी नव्हती आली, कारण पावसाचं वातावरण होतं. त्यामुळे अशा खेळणी परत मुलांचं क काही वस्तू ही असे खेळायला असतात त्या अजिबात आल्या नव्हत्या, कारण फर्स्ट टाईम असल्यामुळे फक्त ने गोडाचा नैवेद्य आणि पालखी सोहळा अशा गोष्टी झाल्या आणि कुणाला पाहुणे रावळे ह्यांना जेवायला बोलवलं, एवढ्याच गोष्टी झाल्या. मग पुढल्या वर्षी मोठी यात्रा, अजून ह्याच्यापेक्षा मोठी यात्रा होईल. तर आता म्हणलं भजी कुरडई करून घ्यावं, त्यासाठी मी कोथिंबीर मिरच्या करून घेतले, कारण मेन म्हणजे काय झालं, लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे मला ते वाटण करता आलं नव्हतं. म्हणून मी खुडून मिरच्या म्हणजे बारीक मिरच्या करून चाकूच्या साहाय्याने भज्यात टाकल्या आणि भजी तयार केली. कारण उशीर पण झाला होता मला पुरी पुरणपोळीचा नैवेद्य करायला. कमीत कमी मला बाराच्या पुढं मी सुरुवात केली आणि त्यानंतर मला वेळ लागला. आणि पुरणपोळीचा नैवेद्य करायचा म्हणले की थोडासा वेळ लागतो, कारण लवकर होत नाही अजिबात, कारण त्याला वेळ लागतो पुरणपोळीचा नैवेद्य करायचा म्हणलं की. मग त्यासाठी माझी तयारी तर अचूक झाली होती. आणि त्यानंतर म्हणलं मी तळण तळून घेतलं, पापड हे सगळं असे जे उन्हाळ्यात केलेले होते सगळे आपण, ते उन्हाळ्यात आपले पापड कुरड्या हे केले ते सगळे मी थोडे थोडे घेऊन तळून घेते, कारण मला खूप गडबड झाली होती, कारण उरकत तर अजिबात नव्हतं, कारण पावसाचं वातावरण पण झालं होतं, बाहेर खूप आभाळ पण आलं होतं आणि आम्हाला नैवेद्य पण लवकर दाखवायचा होता, कारण पालखी सोहळा हा तीनच्या पुढे चालला होता नियोजन करायचं, कारण लवकर लवकर पालखी न्यायची होती, कारण पावसामुळे. त्याच्यामुळे माझा स्वयंपाक पण मी उरकायची तयारी केली होती. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करायचं म्हणलं की वेळ लागतोच आणि एक जण तर करायचं म्हणलं तर खूप वेळ लागतो. तरी मी प्रमाणशीर बनवते, कारण जेवढं घरात लोक खाणार आणि ज्यांना खायचं त्याच हिशोबाने मी करत होते. आणि नैवेद्य तर महत्त्वाचं आपल्याला करायचं, त्यासाठी ते पुरणपोळीचं ती पुरण टाकावंच लागलं मला, कारण दुसरं करायचं नव्हतं. आणि पाहुणे तर अजिबात आज नव्हते कोणी, सगळे पाहुणे उद्या येणार होते जे मटण खायला त्यासाठी. आणि मी भजी पण तळून घेतले आणि एक साईडला भजी तळतो तर एक साईडला माझा भात होतोय, भात पण तिकडे चाललाय. म्हणलं मी कुकरला भात अजिबात नाही लावला, मी पातेल्यामध्ये शिजायला टाकला. एकीकडे भात शिजतो, एकीकडे माझी भजी कुरडई कुर कुरडई तर तळून झाली, आता भजी तळायची चालली. भजी.
माझी भजी पण होत आलीत. आणि मेन म्हणजे मी भजी करताना काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारीक गॅसवर भजी तळायची, कारण आपण फुल गॅसवर तर पहिल्यांदा तळली भजी तर ते काय होतं आतून भजी व्यवस्थित आपली तळली जात नाही, कारण कच्ची राहतात. त्याच्यामुळे काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही स्टार्टला भजी करताना फुल गॅसवर टाकायची आणि त्यानंतर बारीक गॅस करूनच ती थोडीशी तळायची. त्याने काय होतं आतली पण आपली भजी व्यवस्थित तळली जातात. तर आता चालली माझी नैवेद्याची तयारी. मेन म्हणजे आता महत्त्वाचे म्हणजे नैवेद्य करून घ्या. नैवेद्य काही भरपूर नव्हते, कारण देवीपाशी कमीत कमी सात आठ नैवेद्य आणि आपले घरचे देव एवढेच नैवेद्य होते, जास्त काही नैवेद्य नव्हते करायचे. आणि ग तिथे तुळजाभवानीच्या इथं चा पाच सहा नैवेद्य आणि आपल्या घरी थोडेसे देव आणि तुळशी आणि गाईला नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून तेवढीच माझे कमीत कमी मी बारा तेरा नैवेद्य केले, जास्त काही नैवेद्य केले नाहीत. आणि माझे नैवेद्य करत करत जेवणाची पण तयारी चालली होती, म्हणजे मुलींना पण जेवाय मी वाढलं होतं आणि माझं नैवेद्य पण करायचं चाललं होतं, कारण इतक्या वेळ मुली अजिबात राहत नाहीत, कारण आपलं स्वयंपाक होतं, पूर्ण स्वयंपाक व्हायला आपल्याला खूप वेळ लागतो. मग तोपर्यंत म्हणलं आपण नैवेद्य करत करत मुलींना थोडंसं खायला काहीतरी चपाती भाजी द्यावं. मग मुलींना मी जेवायला दिलं आणि तोपर्यंत माझी चालली होती नैवेद्य. नैवेद्य म्हणलं कमीत कमी आपले नैवेद्य करून आणि बाकीचं काम साईडला ठेवून देणार होते मी, म्हणून मी नैवेद्य पटपटपट करून घेतले. दहा बारा नैवेद्य म्हणलं करून घ्यावं आणि ते भरून आपण देवळात नेऊन नैवेद्य दाखवून यावं. परत उशीर झाला, कारण जर आ पालखी स निघाली तर नैवेद्य दाखवता येत नाही, त्याच्यामुळे कसं होतं नैवेद्य आधी दाखव, म्हणून त्यासाठी माझी खूप गडबड झाली होती. आ इतकी गडबड झाली होती की कारण बाहेरसुद्धा वातावरण चेंज होत होतं, आभाळ आलं होतं आणि घरात लाईट पण नव्हती, सगळ्या गोष्टींची गडबडच झाली होती. मग माझं नैवेद्य पण मी तयार झालं, सगळीकडे माझी भजी कुरडे तळून झाली होती, भात झाला होता, आमटी तयार झाली होती आणि नैवेद्य पण झाले होते तयार. आता मी नैवेद्य भरून घेते आणि नैवेद्य भरायचे आणि देवा देवळात जाऊन नैवेद्य आपल्याला दाखवून यायचे. आणि मी मग तर नैवेद्य लाटून घेतले आणि बाकीच्या पोळ्या पोळ्या मी लाटल्या नाहीत, म्हणलं साईडला ठेवून द्यावं. आणि ज्यावेळेस मी देवळातून जाऊन येईन त्यानंतर मी पोळ्या लाटून घेणार आहे, कारण महत्त्वाची नैवेद्य दाखवणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून मी देवळात डायरेक्ट येणार. तर हा अशा पद्धतीचं माझं आमच्या येथील देवळी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं देवळी, तिथे रंग मस्तपैकी देवळाला रंगबिंग दिलेला आहे. आणि पण डेकोरेशन ह्या वर्षी कमीच आहे, कारण घटामध्ये खूप डेकोरेशन केलं जातं आहे देवीच्या इथे. आणि ह्यावेळेस फर्स्ट टाईम यात्रा असल्यामुळे काही गोष्टींची कमतरता तुम्हाला भासेल, कारण सगळं नियोजन नाही होत, कारण दोन तीन दिवसामध्ये ह्या हे नियोजन झालेलं आहे. यात्रा करायची ह्या टायमिंगला करायची असं नियोजन झालं. आणि पुढल्या वर्षी हे यात्रा उन्हाळ्यामध्येच होणार आहे. आत्ता हे कमीत कमी हे जूनमध्ये यात्रा होते, त्याच्यामुळे वातावरण पावसाचं आहे इकडे, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टी पालखी किंवा मुलांची खेळणी अशा गोष्टी येतात, ते शॉपी अशा गोष्टी अजिबात आल्या नव्हत्या, कारण पावसाचं वातावरण होतं, पाऊस बाहेर पडत होता.
आणि पाऊस बाहेर असल्यामुळे, असं वातावरण असल्यामुळे अजिबात लोक बाहेर निघत नाहीत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी काही अजिबात आल्या नव्हत्या. आणि फर्स्ट टाईम यात्रा असल्यामुळे ह्या गोष्टी आल्या नव्हत्या. पुढल्या वर्षी सगळं येणार आहे आपल्या इथे. जे मुलांसाठी खेळणी, पाळणे ह्या सगळ्या गोष्टी पुढल्या वर्षी येणार. तर ह्या बघा तुम्ही मंदिर बघू शकता आणि तुम्हाला मी देवीची मूर्तीसुद्धा दाखवली आहे जवळून. तरी ही आमच्या येथील तुळजाभवानीची मूर्ती खूप सुंदर अशी पद्धतीची ही मूर्ती आणि जेवढं होतं तेवढं त्यांना करता येईल त्या पद्धतीने त्यांनी ते व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आणि इथं ते नैवेद्य दाखवायची तयारी चालली आणि इथेच मी देवाला हळदी कुंकू वाहून नारळ पण इकडे साईडला फोडलं जातं. तर इकडच्या साईडला नारळ आहे आणि देवीच्या इकडच्या साईडला कोपरा, इथे पण देवीला हळदी कुंकू पाठीमागं पण हळदी कुंकू वाहून तिच्या पाया पडलं जातं. आणि इकडे नारळ फोडायचं काम चाललेलं आहे. तर ही दे देवीचा पाठीमागचा पोर्शन आहे, म्हणजे पाठीमागचा भाग आहे. इकडे नारळ एक साईडला फोडला जातो आणि मी देवीला प्रदक्षिणा घालते, कारण काय होतं देवाच्या आतून दरबारातून आलं तर बाहेर आपण प्रदक्षिणा घालतो. इकडे नारळ कर ह्यांचं नारळ फोडायचं काम चाललं होतं आणि मी तिकडे बाहेर हळदी कुंकू आणि पूजा करायचं काम माझं चाललं होतं. तर मी ते पाठीमागच्या साईडला पण नैवेद्य दाखवून हळदी कुंकू लावून पूजा करत होते आणि एक प्रदक्षिणा मारून घेत होते. आणि नारळ पण फोडून झाला होता, कारण आज देवीला नारळ फोडायचा, नैवेद्य फोडायचा हा आपला असतात आणि फोडतं फोडले पण जातात. तर माझ्या इकडून पण पूजा झाली. आता मी एक प्रदक्षिणा करून पुढे जिथं कासवाची पूजा किंवा सिंहाची पूजा केली जाते तिथे मी पाया पडणार आणि घरी जाणार. तर बाहेरचा भाग असा आहे देवीचा आणि इथं चालली पालखीची पालखीची तयारी, कारण उशीर होईल त्यामुळे कमीत कमी चार वाजल्या होत्या म्हणून पालखीची तयारी चालली होती. पालखी बाहेर आणून ठेवली होती आणि तिथे पालखीचं काम चाललं होतं. तिथे पालखीला डेकोरेशन करायचं किंवा त्याच्यामध्ये पालखीमध्ये काय काय वस्तू काय काय लागतं त्या तिथे पण ती तयारी चालली होती. आणि इथं बाहेरचा असा दरबार आहे, देवीच्या बाहेरचा असा दरबार आहे. आणि इथं सिंहाची म ही पण आहे, इथे सिंह इथं पूजा पण केली जाते सिंहाची. आणि इथं ते देवीचं तेलाचं ते वाते वातीचं ते होतं. आणि हा असा पोर्शन आपल्या बाहेरून दिसतो तो संध्याकाळी एवढं अशा पद्धतीने डेकोरेशन केलं होतं पालखी सोहळ्यास देवीच्या देवळाचा आणि पालखी इथं चाललेली. तर कमीत कमी ही पालखी पाच सहाच्या दरम्यान चालली होती. थोडासा उजेड होता आणि पाऊस पण वरून पडत होता आणि पालखीचं चालली पण होती आणि पावसातच पालखी चालली होती, कारण पाऊस येत नव्हता, पाऊस खूप भरपूर नव्हता, झिमझिम चालली होती. अशा पद्धतीने पालखी सोहळा चालला होता. पुढे माणसांची डी जे लावून पालखी सोहळा चालला होता, गुलाल उधळत चालला होता, कारण आज गुलाचा गुलाल उधळायचा मान असतो, कारण देवीची यात्रा म्हणली की गुलाल टाकला जातो आणि उधळून त्याची पूजा हे केलं जातं, म्हणजे सोहळा केला जातो, पालखी सोहळा केला जातो. तर अशा पद्धतीने पालखी सोहळा आपला चालला आहे. अशी पालखी आहे जी पाठीमागून जी खांद्यावर नेली जाते आणि खाली तिला हे पण हातरलं जातं. ज्यावेळेस पा आपण खाली जर कुणाला पालखी न्यायची म्हणली की खाली त्याला जी माणूस पालखी खांद्यावर घेऊन जातो त्याच्या खाली पायाखाली ते पाया एक कापड टाकले असेल त्याच्यावरून पालखी नेली जाते. तर अशा पद्धतीने आम अख्ख्या पूर्ण गावात पालखी सोहळा झाला आणि पूर्ण गावात पालखी फिरवली जाते आणि अशा पद्धतीने देवीचं डेकोरेशन खूप सुंदर पद्धतीने पालखी सोहळा झाला. तर हा पालखी सोहळा आणि हा आमच्या गावची यात्रा तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.
झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे. आई.